5 मिनिटं म्हणजे अगदीच कमी होतात, पण एक 10 मिनिटं तरी, 15 सांगितलेत पण 10 मिनिटापर्यंत पोचल्यावर तुम्हाला जाणवायला लागतं, अरे अरे आपल्या या वेदना कमी होत आहेत. आणि 15 मिनिटांनी तर निश्चित, म्हणजे कसं आहे, अर्धी गोळी, पाव गोळी आणि एक गोळी खाण्याचा जो परिणाम आहे तोच हा मिनिटांचा परिणाम मुद्रांसाठी आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
हो, धन्यवाद मॅम.
की आता आपल्या वयाला पावगोळीचा काहीच इफेक्ट नाही होणार की जो अगदी लहान मुलाला होईल, तसं आहे, आपल्याला एक गोळीच खावी लागते. तर त्यासाठी 15 मिनिटं मिनिमम, आणि मग हळूहळू वाढवत तुम्ही 30 मिनिटापर्यंत जा, कारण कोणी असं लगेच 30 मिनिटं बसू शकणार नाही. हा.
अजून कोणाला विचारायचंय, काही अनुभव सांगायचा आहे? बोला सुनेत्रा मॅडम, बोला.
हॅलो.
हा बोला.
हा हा मॅडम, मी आत्ता थोड्या वेळापूर्वी जलमुद्रा केली.
बरं.
आणि त्याच्यानंतर कुबेर मुद्रा लगेच केली.
हा.
तर माझे कान असे 2 मिनिटं असं बिलकुल बधीर झाल्यासारखे झाले, ऐकायला एकदम 2 मिनिटं शांत, काहीच नाही असं झालं. म्हणजे आपल्याला दडा बसतो की नाही दडा,
हा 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 हा.
तसं.
बरं. हा हा.
तर काही म्हणजे त्याचा सिक्वेन्स असायला पाहिजे का काही करण्याचा?
हो हो हो, खरं त्याचा सिक्वेन्स पण असतो बरं का, त्या मॅडम सांगायच्या की म्हणजे आपल्याला जो कुठला, आणि कधीही असं लगेच करायला जाऊ नका, हा त्रास आहे तो त्रास आहे, इन्स्टंट सगळं आज एकावर उपचार करा. नवीन आहे ना, कारण आपण आपल्याला अजून यातलं काही माहिती नाही, तर आज एकावरती करा, उद्या दुसऱ्यावरती करा, किंवा सकाळी एकावर एक मुद्रा केली तर तुम्ही दुपारी एक करा.
ओके.
आणि ज्या आता कॉम्बिनेशनच्या सांगितल्या त्या करू शकता तुम्ही, की डाव्या हाताची उजव्या हाताची ही, तशा अजून खूप आहेत, पण मी म्हंटल ना तसं आहे की आपलं जम्बलिंग होतं नवीन शिकताना. एकदा त्याच्यातलं थोडं बेसिक फिक्स झालं ना की मग आपल्याला कळू शकतं. 5 मिनिटं ही, 10 मिनिटं ही, 5 3-3 मुद्रांचा सुद्धा त्या मॅडमने हे दिलेला आहे, सिक्वेन्स दिलेला आहे कुठल्या कुठल्या त्रासांसाठी. तर ते लगेच हे करत नाहीये मी, पण आता ज्या सांगितल्या सिक्वेन्सचा सुद्धा खूप परिणाम होतो आपल्या ह्याच्यावरती.
ओके.
कारण एकाने समजा तुम्ही उष्णता वाढवताय, एकाने आपल्याला उष्णता वाढवायची आणि एकाने एकदम
अजून कोणाला काही विचारायचंय का? तुम्ही कुबेर मुद्रा घेतली होती का मॅडम आता?
नव्हती घेतली मी.
मग तुम्ही कशाला मिक्स करायची मॅडम कुबेर मुद्रा आणि जलमुद्रा?
नाही नाही, हे काल काल केलेलं आहे ना मॅडम आपण, हे काल परवाच्या ह्याच्यात.
अहो जलमुद्रा कुठं केली मॅडम? जलमुद्रा ही तत्व रिलेटेड झालं. कुबेर मुद्रा आपल्याला ध्यान.
नाही नाही, पहिल्या दिवशीच्या मुद्रांमध्ये घेतली होती ना मॅडम जलमुद्रा.
जलमुद्रा कुठं होती? जलमुद्रा मी नाही.
होती ना मॅडम?
नाही, मी पंचतत्वांची घेतली ना, त्यात घेतली ना.
मॅडमनी सगळ्या मुद्रा तत्वाच्या घेतल्या पहिल्या दिवशी.
मग तेच जलमुद्रा आली.
तत्वाच्या मुद्रा एक एक बोटांच्या सिंगल आहेत ना.
जलमुद्रा. हो हो, त्या सिंगल.
हा, तशी सिंगलच केलेली मॅडम.
हे बघा, सगळ्यांनी एक एक रूल लक्षात ठेवा. कुठलीही मुद्रा तुम्हाला कमीत कमी 15 मिनिटं करावीच लागणार आहे. मॅडम म्हटल्याप्रमाणे 5 मिनिटं मॅडम ज्या म्हणतात त्या आपण सवय लागण्यासाठी. 15 मिनिटं केल्याशिवाय फायदा होणार नाही, ही पहिली गोष्ट. दुसरे, कुठल्याही मुद्रेत जायचं तर 5 मिनिटं आधी थोडं 2-3 मिनिटं हाताला विश्रांती द्या, हात हलवा, मुद्रा सोडा आणि मग 2-3 मिनिटाच्या गॅपनी तरी दुसरी करा.
हो.
लगेच करू नका. मुद्रा सोडून त्या हाताला आराम करून. ऍक्च्युली 15 मिनिटं सुद्धा आपल्याला जमत नाहीये एका वेळेला करायला, सवय नसते तर.
हो, तुम्हाला वाटतंय पण 15 मिनिटं बघा खूप वेळ आहे तसं म्हटलं तर.
आणि हाताला ताण द्यायचे नाहीयेत सांगितलं, सहज झाल्या पाहिजेत मुद्रा.
बाकीची बोटं सहज उभी पाहिजेत, सहज सरळ, सहज सरळ हा शब्द वापरलाय त्याच्यामध्ये, त्याला खूप महत्व आहे. खूप ताण दिला.
त्यामुळं हळूहळू हळूहळूच वेळ वाढणार आहे. आणि एक मुद्रा झाली की दुसरी मुद्रा करण्यापेक्षा हात सोडवायचा, परत त्याच मुद्रेचा धरायचा, असं सर्व केला पाहिजे एक एक मुद्राच. तर ते मी तुम्हाला मग विचारतानाच म्हणणार होते, जलमुद्रा आणि डायरेक्ट एकदम तुम्ही तिन्ही मन, बुद्धी आणि हे सगळं एकत्र आणलं, आधी जल करून घेतलं.
त्यामुळे तुम्ही नाही, कुबेर सुद्धा, कुबेर मुद्राचा ह्याच्याशी काही संबंध नाहीये. प्रत्येक मुद्रेचं हे वेगळं असतं, लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे आता सूर्यमुद्रासारखी मुद्रा आहे की नाही, की जी पृथ्वी मुद्रेचं बोट खाली सांगितलंय, तर ह्याला सुद्धा दक्षता आहे. कारण ह्याच्यात काय सांगितलेलं आहे की अशक्त लोकांनी ती करायची नाहीये. त्याचबरोबर डोळ्यांसाठी ही खूप चांगली जरी असली तरी काहींना ग्लुकोमा असतो, लेन्स बसवलेले असतात, डोळ्यांचे आजार असतात, तर या व्यक्तींनी त्या करायच्या नसतात, मग त्यांचा त्रास वाढणारच आहे. तर काही काही मुद्रांना दक्षता आहेत, त्या लक्षात घेऊनच त्या केल्या पाहिजेत. परत भरपूर पाणी पिलं पाहिजे ही सूर्यमुद्रा करायच्या आधी, म्हणजे मग तुम्हाला विपरीत त्रास होणार नाही, व्यवस्थितपणे त्याचा फायदाच मिळेल. आणि त्रास कमी झाल्यावर ही मुद्रा करण्याचं पण थांबवायचंय, तेही लक्षात घ्यायचंय की आता त्रास कमी झाला पण मी करते असं चालत नाही मुद्रांच्या ह्याला. त्रास कमी झाला की ती मुद्रा सोडायची. पंचतत्वाला पण मॅडमने तेच सांगितलंय की त्रास.
नाही, त्यांना आधी पण सांगितलंय, तत्व बघा आधी कुठलं कमी आहे, त्यानुसार मुद्रा करा.
हा,
जे तत्व आपलं आहे कमी किंवा आपल्याला वाटतंय त्या ह्यानी करायच्या, नाही तर मग पंचतत्व सारखंच आहे.
बरोबर आहे.
अंजली मॅडम अनम्यूट झालाय, विचारायचंय का तुम्हाला काही?
मॅम, ती तडाग.
बोला अंजली मॅडम.
मॅम, ती तडाग मुद्रा एकदा परत सांगा ना.
हा, तडागी मुद्रा. हे बघा, ज्यांना पिरियड्सचा अतिशय त्रास होतो, ओटीपोटात दुखतं, हेवी ब्लिडिंग वगैरे असं काही असेल तर ही तडागी मुद्रा पाठीवर आपण झोपतो ना तसं झोपायचंय. आणि झोपल्यानंतर आपले गुडघे जे आहेत ते कमरेजवळ घ्यायचे फोल्ड करून, म्हणजे गुडघे तळवे पण टेकलेले असतील तुमचे, आणि दोन्ही हात तुम्ही असे वर डोक्याकडे घेऊ शकता किंवा सरळ खाली कमरेजवळ पालथे ठेवा, जमिनीला टेकलेले पाहिजेत हात पण. अतिशय रिलॅक्स पोझिशन असते आणि त्याच्यामध्ये तुमचे पाठीचे 33च्या 33 मणके, एरवी तुम्ही झोपून बघा, सगळे मणके टेकलेले नसतात. जो खालचा वक्राकार भाग असतो तिथे थोडी गॅप असतेच कमरेला, तिथे जागा असते खाली. पण हे गुडघे तुम्ही जेव्हा जवळ आणता, पाय जवळ आणता फोल्ड करून, त्यावेळेला हे सगळे मणके आपले टेकले जातात जमिनीला. ह्या महत्वाचा फायदा होतो आणि त्यामुळे पाठीला जास्तीत जास्त रिलॅक्सेशन मिळतं. त्याचबरोबर आपल्या पोटाचं जे तळं झालेलं असतं, ओटी पोटाचं, त्यामुळे तिथं श्वसन हे जास्त शास्त्रोक्त पद्धतीने चालू शकतं नेहमी. कारण आम्ही योगामध्ये बघा बऱ्याच वेळेला हे तडागासन देऊन सगळ्यांचं ब्रिदिंग बघत असतो. वर्गात फिरत असताना श्वास घ्या म्हटलं की सगळ्यांचं पोट वर झालंय का, पोटावर हात ठेवायला सांगतो, आणि श्वास सोडा म्हटलं की पोट आत गेलं पाहिजे. म्हणजे अगदी प्रॉपर ब्रिदिंग याच्यामध्ये होतं आणि त्यामुळे आपल्या ज्या ओटीपोटाचे स्नायू आहेत, इंद्रिय आहेत तिथली, त्यांना रिलॅक्सेशन मिळतं. तिथलं रक्ताभिसरण चांगलं होतं, प्रभावी होतं. आणि म्हणून हे म्हणजे पिरियड्सच्या वेळेला कसं कॉन्ट्रॅक्शन चालू असतं सगळं ना, ते जे आवरण असतं आतलं ते आकुंचन हे होऊन जात असतं, तर त्यामुळे त्या वेदना होत असतात. बऱ्याच जणांना सहन होत नसतात त्या. मग ओटी पोटात, पाठीत दुखत असतं. मग ह्या कमी करण्यासाठी ही जी तडागी मुद्रेमध्ये तुम्ही 10 ते 15 मिनिटं, अगदी मिनिमम 5 मिनिटं सुद्धा झोपून बघा, खूप छान वाटतं. आणि तसंही काही त्रास नसताना पण या पद्धतीत जर झोपला पाय जवळ घेऊन तर तुम्हाला खूप विश्रांती मिळेल थोड्या वेळात, जसं शवासन असतं तसं. तर महिलांसाठी
म्हणजे रोज रात्री केलं तरी चालेल झोपताना?
हो, चालणार आहे ना, चालणार आहे. म्हणजे तसं काय अगदी त्रास असल्यावरच नाही, पण पाठीच्या मणक्याला जर विश्रांती द्यायची झाली तर ही करून बघा तुम्ही, खूप चांगली आहे. हं.
Thank you.
चला, धन्यवाद शैलजा मॅडम, खूप खूप धन्यवाद.
चल. हा.
आपला आता omkar ध्यान संपलेला आहे या महिन्याचा.
चल.
मुद्रा आपण 8 दिवस घेतल्या, त्या सगळ्या वेबसाईट कोर्समध्ये आहेत. तुम्हाला कोणाला जर रेकमेंड करायचे असेल तर वेबसाईटवर जरूर करायला सांगा आणि ते एक लाभ घ्यायला सांगा. आपण आता नंतर डिटेलमध्ये दाबबिंदू पण शिकणार आहोत, मुद्रा पण शिकणार आहोत. तर हे पुढचं वर्षाचा प्लॅनिंग आहे. तर धन्यवाद तुमच्या सगळ्यांना, धन्यवाद मॅडम. आणि omkar ध्यान आपला 15 दिवस होणार आहे डिसेंबर महिन्यात फक्त, कारण नीता मॅडम चाललेले आहेत याला काय बरं नर्मदा परिक्रमेला, त्यामुळं मग 15 दिवसाचे पैसे फक्त विहंगमच्या ह्याच्यात भरून पावत्या फक्त याच ग्रुपवर टाका, म्हणजे मला जरा सोपं जाईल. आणि 2 तारखेला प्रतिपदा आहे, प्लॅनिंग करा, तुमचे एक संकल्प लिहा आणि मुद्रा शिकलाय तर प्रत्येक ध्यानाच्या वेळेला 2-2 मुद्रा घ्यायच्यात. सकाळी 2 मुद्रा आणि संध्याकाळी omkar ध्यानात 2 मुद्रा. नाही तर मग शिकलंय आणि काही करत नाही असं करू नका. तुम्हाला ज्या मुद्रा हव्यात
हो, एवढं मात्र सर्वांनी करा, लगेच ह्याचा अभ्यास सुरू करा, तरच तुमचं हे डोक्यात राहणार आहे, नाहीतर मग काही नाही उपयोग त्याचा.
मग 2-2 मुद्रा त्यांना ध्यान करताना सांगितले, तर ध्यान आता असंच करायचं आहे.
mudra करूनच ध्यान करायचं आहे कुठलंही आपल्याला. omkar ध्यान असू देत नाही तर पहाटेचं ध्यान असू दे. 2 तारखेपासून पहाटेचा कार्यक्रमही सुरू होतोय. तर तुम्ही संकल्प करा, 4 mudra नाही तर 6 mudra सिलेक्ट करा. तर चला, धन्यवाद मॅडम. आणि
हो, आणि मला असं वाटतं मंगल मॅडम, हा जर शेवटचा आजचा दिवस आहे तर जरा omkar घेऊयात थोडे, 5 omkar मी घेते.
हा म्हणा, मगाशी मी म्हणणारच होते तुम्हाला, तुम्ही म्हणून घ्या omkar.
हा, कारण तसंच नको. कारण ओंकारामुळे आपल्या शरीरातला 72,000 नाड्या ऍक्टिव्हेट होतात, लक्षात घ्या.
mudra सांगा कुठली तरी एक करायला आणि omkar म्हणून.
शंखमुद्रा, शंखमुद्रा करा ना.
चला, शंखमुद्रा मॅडम घेतातच, दुसरी सांगा की.
मग कुठली करताय तुम्ही?
नीता मॅडम शंखमुद्रा घेऊनच ते omkar.
समान, समान mudra करा, समान.
समान mudra करा, सोपी आहे.
आणि कोणाचं काय, हा, कोणाचं काय दुखत असेल त्या ठिकाणी ते लावा.
आणि तर तुम्हाला ओंकाराचा सगळा फोर्स फोकस तिथे सांगितलंय, तसं mudra ठेवून omkar सोडा दुखत असेल तर.
हा. हा, तर आता ओंकारासाठी सर्वांनी ताठ बसायचंय. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे मिटलेले, श्वसन संथ. सकाळी मॅडम मी विचारलं नाही रुपाली ताईंना, सकाळचा वर्ग झाला का त्यांचा माऊलीला? शिक्षक सांगितले ते मी त्यांना. ताई बोलला.
नाही आले तुमचे शिक्षक, मी व्हिडिओ टाकते. मग अशी 4 वाजता मीटिंग होती संकल्पावर, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग केलंय त्यांच्या अनुभवाचं, तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करते मी.
हा हा,
तुमचे आले नाही, त्यांनी घेतला मग.
बरं बरं, हो हो, ठीक आहे, चालेल.
हम्म.
चला सर्वांनी तयार ओंकारासाठी. ओंकाराची आज प्रार्थना म्हणते. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः.
Om Shanti Shanti Shanti. Om.